श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त मंदिरात आज सोमवारी दुपारी पावणे तीन वाजता या मोसमातला तिसरा दक्षिणद्वार सोहळा संपन्न. सर्वात जलद, सर्वात अचूक बातमी असलेल्या शिवार न्यूज बातमीमुळे स्नान पर्वणीसाठी हजारो भाविक नृसिंहवाडीत येऊन पुण्यस्नान पर्वणीचा घेतला लाभ. गेले आठ दिवस धरण क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा झपाट्याने वाढ होते. यामुळं सोमवारी सकाळी नृसिंहवाडीतील श्री दत्त मंदिरात कृष्णेचं पाणी आलं. सकाळपासून पाणी सतत वाढत राहिल्यानं आज चौथ्या श्रावण सोमवारी दुपारी पावणे तीन वाजता या मोसमातला तिसरा दक्षिणद्वार सोहळा झाला. यावेळी हजारो भाविकांनी पुण्यस्नान पर्वणीचा लाभ घेतला. आज चौथा श्रावण सोमवार, श्रीकृष्ण जन्माष्टमी व तिसरा दक्षिणद्वार सोहळा असा दुग्ध शर्करा योग झाला. सकाळपासूनच भाविक मंदिराभोवती असलेल्या पाण्यातूनच श्री दत्तनामाचा गजर करीत मंगलमय पवित्र स्नान करत होते. दुपारी पावणे तीन वाजता दक्षिणद्वार झाल्यानंतर हजारो भाविकांनी पवित्र स्नान पर्वणीचा लाभ घेतला. दरम्यान सर्वात जलद, सर्वात अचूक बातमी प्रसारित करणाऱ्या शिवार न्यूजनं काही वेळापूर्वीच आज दुपारी दक्षिणद्वार होण्याची बातमी दिली होती. ही बातमी पाहून सांगली, सातारा, कोल्हापूर, कर्नाटक भागातील हजारो भाविक आज नृसिंहवाडी स्नान पर्वणीसाठी दाखल झालेत. श्रावण सोमवार, श्रीकृष्ण जन्माष्टमी व दक्षिणद्वार स्नान पर्वणीसाठी होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता दत्त देवस्थान मार्फत कडक सुरक्षा व्यवस्था देण्यात आली आहे. दरम्यान सोमवारी सकाळी कृष्णेचं पाणी श्रींच्या मंदिर गाभाऱ्यात पोहोचलं. यामुळे पुजारी मंडळींनी गर्भगृहाची तिन्ही द्वारं उघडून श्रीना पंचधातूच्या पादुका, फोटो, मुखवटे व इतर चल उपकरणासह वरच्या बाजूस असलेल्या श्री नारायण स्वामींच्या मंदिरात आणून पुढचे सर्व पूजा उपचार येथे सुरू ठेवण्यात आले. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.